ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये आता इकडे बरोबर जज साहेबांनी निर्णय दिलाय आणि उडाले महिपतची भंबेरी. आपण केलेलं प्रकरण दामिनीच्या एका चुकीमुळे आपल्याच अंगाशी आल्यामुळे इकडे महिपतला दिवसा तारे दिसलेत. असं काय घड, महिपतला अटक झालेली आहे आणि एक नाही तर दोन खुनांचा एका झटक्यात कसा निकाल लागलाय पाहूया. आता इकडे हरीशचा मित्र अशोक याला मेसेज येत आहेत म्हटल्यावरती मग आता इकडे धक्का बसतो तो म्हणजे अर्जुन आणि सायलीला. आणि त्यानंतर मग त्या आता ज्या मेसेज येतात त्या मोबाईलला ट्रॅक केलं असता तो मोबाईल असतो एका माणसाचा, जो माणूस महिपतच्या कन्स्ट्रक्शन साईटवरती राहत. आणि त्यानंतर त्या माणसाचा ट्रॅकरवरून पत्ता काढला जातो. पोलिसांची मदत घेत आता इकडे ते ट्रॅकर काम करून त्याचा आता पत्ता काढून इकडे अर्जुन त्या माणसापर्यंत पोहोचतो. इथपर्यंत आपल्याला दाखवलं जातं. मग इकडे कोर्टाच्या तारखेला दामिनी सांगायला लागते, कसं असतं ना, दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. या सगळ्यामध्ये आता मधुकर पाटील यांच्यावरती आपल्याला सगळ्यांना त्यांचं फेस आणि त्यांचा साधेपणा याच्यावरून सगळ्यांना असं वाटत होतं की मधुकर पाटील हे कधीही खून करू शकणार नाही आहेत. त्यामुळे तुम्ही सांगा की या सगळ्यामध्ये आता मधुकर पाटलांच्या इथे जी डेड बॉडी सापडले ती डेड बॉडीच्यामुळे आपलं सत्य उघडकीला आलेलं आहे की मधुकर पाटील या सगळ्यामध्ये आता दोषी आहेत आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मधुकर पाटलांना ही अटक व्हावी, एक नाही तर दोन खुनामध्ये. अशी दोन खुनं हे दिसलेली आहेत, पण न दिसलेली खून त्यांनी केलेले किती असतील असं म्हणत मग मात्र इकडे आता दामिनी तिचं ओपनिंग स्टेटमेंट येते. त्यावरती अर्जुन सांगतो, दामिनी देशमुख हे विसरलेले आहेत की सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी जी मुलाखत दिली ती चुकीची मुलाखत. कारण मुळातच दामिनी देशमुख ह्या जर का एक निष्णात वकील आहेत तर त्यांना इतकी गोष्ट समजायलाच पाहिजे की या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा त्यांनी मधुकर पाटलांवरती असे जे काही आरोप केले ते आरोप चुकीचे आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे जज साहेब सांगायला लागतात, हो, दामिनी देशमुख यांचं वागणं चुकीचं असलं तरीसुद्धा ती बॉडीबद्दल अजून काय माहिती मिळाली, त्या बॉडीबद्दलच्या दुसऱ्या माहितीचं आता इकडे सविस्तर विश्लेषण केलं जावं असं म्हणत इकडे आता जज साहेबांनी त्या बॉडीविषयी विचारल्यावरती अर्जुन, मुळातच ही बॉडी आहे हरीश यांची. यावरती आता इकडे जज साहेब म्हणतात, हरीश हा कोण? यावरती आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, हरीश हा एकमेव व्यक्ती आहे की ज्यांनी साक्ष दिली होती ती साक्ष की मधुकर पाटलांनी त्यांना या सगळ्यामध्ये आता अडकवलेलं आहे. यावरती दामिनी म्हणते, झालं तर मग सिद्ध.
म्हणजेच याचवरून आता इकडे सिद्ध होतंय ना की मधुकर पाटलांच्या विरोधात त्यांनी आता साक्ष दिली होती, म्हणून मधुकर पाटलांच्या विरोधात साक्ष दिल्यामुळे आता इकडे मधुकर पाटील चिडले आणि त्यांनी या सगळ्यामध्ये आता त्यांना मारून टाकलं. इतकं साधं सोपं लॉजिक असताना जर का आता इकडे अर्जुन सुभेदार यांना अजून कोणतं रॉकेट सायन्स पाहिजे आहे मला कळत नाही. त्यावरती अर्जुन म्हणतो, रॉकेट सायन्स काहीच नाही आहे, मला जी गोष्ट सांगायची आहे ती नीट समजून घ्यावी. मधुकर पाटलांच्या विरोधात त्यांनी साक्ष कधी दिली होती असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये आता ती तारीख काढतो आणि त्या तारखेनंतर म्हणजे त्या तारखेच्या मोस्टली नंतरच त्यांचा खून झाला असणार, बरोबर आहे, आधी तर नाही होणार ना. यावरती दामिनी म्हणते, आता हे असे फालतूचे प्रश्न विचारून कोर्टाची दिशाभूल करण्याचा आता मात्र जो तुमचा प्रयत्न आहे ना तो प्रयत्न पूर्णपणे विफळ आहे. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, उद्या तुम्ही म्हणाल की त्याच्या आधीच खून झाला असेल तर. यावरती दामिनी म्हणते, असं का बोलताय? अर्जुन म्हणतो, कारण या सगळ्यामध्ये आता मधुकर पाटलांनी खून केलाय असं म्हणायला मधुकर पाटील कुठे होते? मधुकर पाटील जेलमध्ये होते. दामिनी थोड्या वेळासाठी गडबडते. इतक्या हार्ड अँड फास्ट निकाल लागला असेल, निकाल लागेल असं तिला अजिबात वाटलेलं नसतं. या सगळ्यामध्ये इतक्या गडबडीत असं सगळं घडतं की ती थोडीशी गडबडते आणि ती सांगायला लागते, असं थोडी आहे की मधुकर पाटील या सगळ्यामध्ये आता इकडे जेलमध्ये असले तरी त्यांची माणसं बाहेर पेरलेली असतीलच ना. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मधुकर माणसांची माणसं जर का पेरलेली होती तर मधुकर माणसांना कोण कोण मधुकर पाटलांना कोण कोण भेटायला येत होतं आत्तापर्यंत, हे सगळं आता इकडे रेकॉर्ड मी मागवलेले आहेत असं म्हणत अर्जुन आता सगळे रेकॉर्ड तिकडे आणतो आणि ते रेकॉर्ड दाखवतो. ते रेकॉर्ड ज्या वेळेला दाखवले जातात त्याच वेळेला इकडे आता त्याच्यामध्ये सस्पिशियस असं कोणीच नसतं. रवी आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, सगळ्यात महत्त्वाची पहिली व्यक्ती त्यांना भेटायला आलेली ती म्हणजे रविराज किल्लेदार. रविराज किल्लेदार हे त्यांना भेटायला आले होते कारण आधी ते त्यांचे वकील होते. मग त्यानंतर त्यांनी वकीलपत्र सोडलं आणि त्यानंतर वकीलपत्र मी घेतलं. त्यानंतर मी भेटायला आलो आणि माझ्यानंतर भेटायला आले ते म्हणजे माझी मिसेस सायली सुभेदार, जी त्यांची मानसकन्या आहे. आणि या व्यतिरिक्त त्यांना भेटायला आलेल्या कुसुमताई. या व्यतिरिक्त अजून कुणाचीही या सगळ्यामध्ये आता नोंद नाही आहे. जर का या व्यतिरिक्त कुणाचीही नोंद नाही आहे तर तुम्ही कसं काय सांगू शकता की त्यांनी सुपारी दिली? मग एकतर रविराज किल्लेदार, मी किंवा सायली सुभेदार आणि कुसुम या तिघांपैकी आम्ही कोणीतरी सुपारी दिली असं म्हणायचं आहे का? असं म्हणत अर्जुनने पहिला पॉईंट खोडून काढलेला असतो. यावरती दामिनी म्हणते, ही अशी आर्ग्युमेंट करण्यासाठी आता माझ्याकडे काही हे नाही आहे. म्हणजे कुणालाही ते सांगू शकतात आणि कुणालाही ते दुसरा खून करायला सांगू शकतात किंवा त्यांची माणसं बाहेर असतील.
त्या माणसांना न सांगता खून केला असेल असं आपण म्हणूच नाही शकत ना. दामिनी आर्ग्युमेंट करायची काही थांबत नसते. मग अर्जुन म्हणतो, ठीक आहे, दामिनी देशमुख या अशी आर्ग्युमेंट करणार मला माहिती होतं, म्हणून मी या सगळ्यामध्ये आता शेवटपर्यंत जायचं ठरवलं आणि मी ज्या वेळेला आता इकडे महत्त्वाचं एक विटनेस तुमच्यासमोर सादर करू इच्छितो आहे आणि त्या विटनेसला बोलवण्याची परवानगी द्यावी मला. यावरती मग आता मधुकर पाटलांच्या विरोधात जे कोणी आता आहेत महिपत शिकरे, त्यांनी कोर्टासमोर येऊ, त्यांची मला आता हे करायचं आहे. आता यावरती महिपत शिकरे उभा राहतो आणि माझा काय संबंध या सगळ्याशी? मी नाही त्या आश्रमाचा मालक, मी नाही त्या आश्रमाचा काही, मला काय या सगळ्या प्रकरणामध्ये ओढताय? यावरती अर्जुन सांगतो, कळेल तुम्हाला, मी जे काही तुम्हाला सांगतोय ते सगळं कळेल. तुमची आणि हरीशची भेट झाली होती का? यावरती महिपत म्हणतो, माझी आणि हरीशची भेट? नाही नाही, माझी आणि हरीशची भेट झालेलीच नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे तुम्ही हरीशला कधी पर्सनली भेटलाच नाहीत का? यावरती तो सांगतो, नाही नाही, मी हरीशला पर्सनली कधीच भेटलेलो नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, असं काय करताय? मग हरीशला पर्सनली भेटला नाही तर हरीशचा मोबाईल तुमच्याकडे कसा आला? यावरती तो सांगायला लागतो, हरीशचा मोबाईल कसं काय? हरीशचा मोबाईल माझ्याकडे अजिबात नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता महिपत म्हणतो, मला या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलाय. आता त्यावेळेला साक्षी गडबडते, उगाचच या सगळ्यामध्ये आता काही होणार नाहीये ना? आणि यामुळे आता इकडे साक्षी रडायला लागते. तोपर्यंत कोर्टासमोर हजर होतो एक महत्त्वाचा विटनेस आणि त्या विटनेसला कोर्टासमोर सादर करत मग आता अर्जुन सांगतो, मला या माणसाची साक्ष घ्यायची आहे. इन्स्पेक्टर साहेबांनी त्याला आणलेलं असतं आणि अर्जुन सांगतो, हरीश ज्या व्यक्तीचा हा मृतदेह आहे, हरीशला या सगळ्यामध्ये आता हरीशचा जो फोन नंबर आहे तो फोन नंबर या व्यक्तीकडे सापडलेला आहे आणि या व्यक्ती आता पुढची काय ती माहिती सांगेल. ही व्यक्ती आम्हाला सापडली म्हणजे आता महिपत शिकरे यांच्या आता कन्स्ट्रक्शन साईटवरती आणि ती हरीशचा मोबाईल ऑपरेट करत होती आणि त्यामुळे हरीशने या सगळ्यामध्ये आता त्याच्या मित्राला मेसेज केलेत, अशोकला मेसेज केलेत, हे सगळे सगळे मेसेज याच फोनवरून करण्यात आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जी व्यक्ती कोर्टासमोर येणार आहे ती व्यक्ती म्हणजे हरीशचा आता पुतण्या. मग हरीशचा पुतण्याला समोर आणलं जातं. ज्या वेळेला हरीशच्या पुतण्याला समोर आणलं जातं, हरीशच्या पुतण्याला सांगितलं जातं, महिपत शिकरेंना तुम्ही ओळखता का? यावरती आता इकडे तो सांगतो, हो, मी यांना ओळखतोय. आणि त्यावरती आता मात्र इकडे लगेचच तो सांगतो, काय केलं यांनी तुमच्यासोबत? आता मात्र महिपत गडबडतो. ज्या वेळेला तो सांगायला लागतो, यांनी मला किडनॅप केलं होतं, मला माहीत नाही का किडनॅप केलं होतं आणि ना मी खरं तर रिहॅब सेंटरमध्ये होतो, मी मधुभाऊंना ओळखतो, म्हणजे मी हरीश काकांचा पुतण्या, हरीश काका माझे सख्खे काका लागतात, पण मला न ड्रगचं व्यसन लागलं होतं आणि व्यसन लागल्यामुळे मग मी या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकलो गेलो होतो आणि त्यामुळे आता इकडे मला काकांनी म्हणजे मधुभाऊंनी स्वतः खर्च करून रिहॅब सेंटरमध्ये ठेवलं होतं आणि त्यानंतर मधुभाऊ माझा खर्च करत होते. हरीश काका मला सांगायचे की मधुभाऊ देव माणूस आहेत, मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता देव माणसासारखं आपल्याला ट्रीट करतायत आणि त्याच मधुभाऊंना आता मात्र मला सगळ्या विरुद्ध साक्ष द्यायला लागते असं म्हणत काका रडत होते, कारण या महिपत शिकरेने मला किडनॅप केलं होतं. महिपत शिकरेने किडनॅप करून मला त्यांच्या एका ह्याच्यावरती ठेवलं होतं आणि त्यानंतर हरीश काका मला एकदा भेटायला आले आणि ते मला म्हटले की मला ना नाईलाज आहे, कारण मी मधुकर पाटलांच्या विरोधात ज्यावेळेला साक्ष देतोय माझं मन मला खातंय, माझं मन मला खातंय आणि त्यामुळे मी आता या सगळ्यामध्ये त्यांच्या बाजूने साक्ष देणार आहे. मी काकांना म्हटलं, काका माझ्या जीवाचं काहीही बरं वाईट होऊ दे, तुम्ही या सगळ्यामध्ये आता मधुकर पाटलांच्या बाजूने साक्ष द्या. मग या महिपतला खूप राग आला. त्याने माझ्या काकांना तिथेच माझ्या समोरच बेदम मारलं आणि बेदम मारून म्हटला की आता ह्या तुझा पुतण्या अतिशहाणपणा करतोय ना, याला तर मी मारेनच पण तुला पण मारेन. काका या वेळेला किती त्याच्या हातापाया पडले आणि आता काकांनी या सगळ्यामध्ये त्याला विनंती केली की असं काही करू नको, मी साक्ष देणार नाही. पण त्यानंतर मी तिकडून पळालो, मी त्याच्या कस्टडीमधून पळण्यामध्ये आता यशस्वी ठरलो. आणि त्यानंतर मग काकांनी मला सांगितलं की तू तुझ्या सेफ जागी जा, मी मधुकर पाटलांच्या बाजूने साक्ष देईल. आणि त्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतो तो माणूस. आणि त्याचमुळे त्यानंतर मला काका कधी दिसलेच नाहीत, मला काका कधी भेटलेच नाहीत. पण काकांचे मेसेज येत होते की बाळा मी महिपतच्या भीतीने आता सुखरूप इकडे आहे. पण त्या दिवसानंतर काका कधी फोनवरती बोलले नाहीत. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो तेच मला सांगायचं आहे. आणि अर्जुन मग त्या व्यक्तीला समोर आणतो जी व्यक्ती हरीशचा मोबाईल ऑपरेट करत होती. मग त्या व्यक्तीला आणलं जातं. ज्या वेळेला त्या व्यक्तीला तिकडे आणलं जातं त्यावेळेला मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो हीच ती व्यक्ती, हीच ती व्यक्ती आहे ज्या व्यक्तीने त्या व्यक्तीने या सगळ्यामध्ये आता हरीशचा मोबाईल ऑपरेट केलेला आहे. हरीशचा मोबाईल ऑपरेट करून त्यांनी आता या सगळ्यामध्ये त्यांच्या मित्रांना वगैरे मेसेज केले आणि ही व्यक्ती राहत होती महिपत शिकरेच्या कन्स्ट्रक्शन साईटवरती. सांग आता काय सत्य आहे ते, हा मोबाईल तुला कुणी दिला, हा मोबाईल या सगळ्यामध्ये आता तुझ्याकडे कुठून आला? मग तो ततपप करायला लागतो. त्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो तू बोलतोयस की मी तुझ्या विरुद्ध पुरावे आणून पोलिसांकडे ताब्यात देऊन तुला फटके द्यायला लावू? यावरती मग तो सांगायला लागतो की हे बघा, मला महिपत शिकरे आहेत ना, यांचा मी माणूस आहे, त्यांनी जे काम सांगतात ते मी काम करतो. हा मोबाईल त्यांच्या इथेच मला सापडला आणि मी तो मोबाईल वापरत होतो, त्याच्यावरती जे मेसेज येत होते त्या मेसेजला रिप्लाय देत होते. यावरती दामिनी ऑब्जेक्शन घेते. ऑब्जेक्शन घेत दामिनी सांगते, मिलॉर्ड यावरून हे सिद्ध होत नाहीये की महिपत शिकरे या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. यावरती अर्जुन म्हणतो मग यावरून हे कुठे सिद्ध होतं की मधुकर पाटील यामध्ये इन्व्हॉल्व आहेत? मधुकर पाटलांची तर याच्यामध्ये काहीच इन्व्हॉल्वमेंट नाही आहे. मग दामिनी देशमुख यांनी कशी काय मुलाखत दिली होती की मधुकर पाटील या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि त्यांनीच हे नक्की केलेलं आहे म्हणून दामिनी देशमुख यांनी कोर्टासमोर मधुभाऊंची माफी मागितली पाहिजे. दामिनीला आता गडबड. त्यावरती जज साहेब पण चिडतात, ही खूप मोठी चुकीची गोष्ट आहे दामिनी देशमुख, तुमच्याकडून तर चुकी झालेलीच आहे, तुमचा अशील महिपत शिकरे हा याच्यामध्ये दोषी दिसतोय. मी खरं तर या सगळ्यामध्ये महिपत शिकरे यांच्या चौकशीचे आदेश देतोय, कारण जर ती कन्स्ट्रक्शन साईट महिपत शिकरे यांची असेल तर या सगळ्यामध्ये महिपत शिकरे यांची चौकशी झालीच पाहिजे आणि त्यांनी या चौकशीला सामोरं गेलंच पाहिजे, काहीही झालं तरी. आता महिपत शिकरेच्या चौकशीचे आदेश आल्यावरती महिपत ताडकन उठतो, ताडकन उठतो आणि माझा काय याच्याशी संबंध, दामिनी देशमुख तू मला अडकवलंस याच्यामध्ये. यावरती आता दामिनी गडबडते आणि शिकरे जरा शांत बसा असं म्हटल्यावरती दामिनीला आता महिपत ओरडतो, दामिनी देशमुख तू अडकवलंस, तू अडकवलंस, या दामिनीने मला अडकवलंय, दामिनीने अडकवलंय असं म्हणायला लागतो. या दामिनीने हे सगळं प्रकरण उकरून काढले आणि कोर्टासमोर दामिनीलाच तो एक्सपोज करतो. दामिनीला एक्सपोज केल्यावरती मग आता इकडे जज साहेब सांगायला लागतात, महिपत शिकरे, दामिनी देशमुख आणि साक्षी शिकरे यांची कसून चौकशी करायची. आता जी साक्षी या सगळ्यामध्ये निवांत झालेली असते की चला आपण सुटलोय, आता आपल्यावरती काहीही संकट येणार नाहीये, ती रडायला लागते आणि ती आता सांगायला लागते, दामिनीने आम्हाला या प्रकरणात अडकवलंय, आम्हाला यातलं काहीच माहिती नव्हतं. मग मात्र आता इकडे महिपत सांगायला लागतो, हो या बाईने तिची केस जिंकण्यासाठी आम्हाला अडकवलंय, ते काही नाही, तुम्ही दामिनी देशमुख हिला पकडा, आम्हाला पकडू नका, जे काही आहे ते दामिनीला सांगा असं म्हणत सगळा आरोप दामिनीवरती टाकून कोर्टामध्ये हे दोघं हातवरती करतात. आणि मग जज साहेब दामिनी, महिपत आणि त्याचबरोबर साक्षी या सगळ्यांच्या चौकशीचे आदेश काढत मधुभाऊंना निर्दोष सिद्ध कर. जज साहेब आदेश देतात की या सगळ्यामध्ये मधुभाऊ निर्दोष आहेत, मधुभाऊंना या खुनाच्या प्रकरणात बिलकुल अडकवू नये. आणि यामुळे आता एक डाऊट निर्माण झालाय की विलासच्या खुनाच्या प्रकरणात सुद्धा त्यांना अडकवण्याची तयारी केलेली असणार आहे. मग मात्र अर्जुन हसायला लागतो आणि या सगळ्यामध्ये मदत करणारे त्याला रविराज, बाहेरून सपोर्ट देणारे रविराज सुद्धा हसायला लागतात. फायनली मधुभाऊंना या केसमधून तरी अर्जुनने सोडवले, महिपत दामिनी साक्षीला अडकवले. पुढे नक्की काय होणार पाहणं रंजक.